आरोपी शिवदास तुकाराम गीते हा न्यायालयात न्यायाधीशांच्या हाती स्टेनोग्राफर म्हणून काम करतो. घरगुती वाद आणि पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीने कात्रीने गळ्यावर वार करून पत्नीचा खून केलाय. आपल्या चार वर्षांच्या मुलासमोर हा खून केला. खून केल्यानंतर आरोपी शिवदासने हा खुनाचा व्हिडिओ करून तो सोशल मीडियावर व्हायरल केला. या घटनेनं पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. ज्योती शिवदास गीते असं या खून झालेल्या पत्नीचं नाव आहे. चंदननगर पोलिसांनी शिवदास तुकाराम गीते याला अटक केली आहे. ही घटना त्याच्या राहत्या घरी बुधवारी पहाटे घडली. शिवदास गीते हा मूळचा बीडचा, तो कोर्टात स्टेनो म्हणून नोकरी करतो. खराडी परिसरात तो भाड्याने राहत आहे. पती पत्नीमध्ये घरगुती कारणावरून भांडणं होत होती. शिवदास यांनी घरातील कात्रीने ज्योतीच्या गळ्यावर वार करून तिचा खून केला. माझी प्रॉपर्टी माझी पत्नी हडप करेल आणि आपली हत्या करेल असा त्याला संशय होता. या संशयात त्याने ज्योतीचा खून केला. पुढील तपास खराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण करत आहेत. ज्योती गीतेचा मृतदेह तिच्या नातेवाईकांकडे देण्यात आला असून तो तिच्या मूळ गावी पाठवण्यात आला आहे.
लक्ष्मी होती माझ्यासाठी, पण ही मला मला मारायचा प्रयत्न केला हे मला फार उशिरा कळालं. तिचे लक्षण तर बरोबर नव्हते. मी काय करणार, मी माणूसच आहे हो. मला संरक्षणासाठी मला एवढं मला वाईट करायची वेळ आली. मला माझी इच्छा नव्हती हिला मारावं का काही करावं म्हणून. लक्ष्मी होती, एक जन्माला पोराला दिलं तिने, एक आई होण्याचं भाग्य हिच्या मगं, आणि मला मारायचा प्रयत्न करते. छिन्नालबाई होती, हिचे भाऊ तो पांडुरंग आघाव, शेषराव सानप, माझा मेवना, हे पांडुरंग आघावनी त्यांनी लई शाळा केलेली आहे. आमच्या गावामधलं बी एक घर आहे, त्यांनी बी मला मारायचा प्रयत्न केला आहे. ते विठ्ठल आगावाचं, ते बी काय कमी नसन. आणि मला त्याच्यामुळं मला माझ्या संरक्षणासाठी मला हिचं मारायचा मारावं लागलं. मी त्या पोराचं भविष्य बघण्यासाठी केलं सगळं. मला मला नाईलाज होता, माझ्याजवळ कोणतं पर्याय ठेवा होता. याने मला याने मारून टाकायचा प्रयत्न केला होता. हिने माणसंसुद्धा पेरलेली आहे तिथं पुण्यामध्ये, हिचे शंभर टक्के पेरलेली आहेत. आहेत आहेत.